नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सर्व राज्य सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक यांना मिळणार सवलती. 22 मार्च रोजी ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. SGSP मध्ये होणार लाखोंचा फायदा. तर कशाप्रकारे ही बातमी आहे आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोर बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक यांना SGSPमध्ये कशाप्रकारे लाखोंचे फायदे होणार आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी बघा, स्टेट बँकेने कर्मचारी वर्गासाठी SGSP account state government salary package सुरू केले आहे. या खात्याद्वारे कर्मचारी वर्गाला अनेक सवलती लागू केल्या आहेत. शिक्षकांचे वेतन याच खात्याद्वारे करण्यासाठी सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार व प्राथमिक शिक्षणाधिकारी राघवेंद्र मुनघाटे यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. त्यानंतर बघा, सद्यस्थितीत प्राथमिक शिक्षकांचे वेतन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून होते, मात्र कर्मचाऱ्यांना कोणत्याही विशेष सवलती दिल्या जात नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने SGSP हा कर्मचारी वर्गासाठी सुरू केलेला नवीन खात्याचा प्रकार आहे. या खात्यांच्या सभासदांना स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे विविध सवलती लागू केल्या जातात. त्यामुळे राज्यभरातील कर्मचारी व शिक्षक या खात्याकडे आकर्षित होत चालले आहेत. राज्यातील काही जिल्हा परिषदांनी प्राथमिक शिक्षकांचे वेतन या खात्यातून करण्याचा सकारात्मक निर्णय घेतला आहे. तर काय आहेत SGSP खात्याचे फायदे आपण बघूया. SGSPच्या खात्यात शून्य शिल्लक असले तरी कोणतेही शुल्क लागत नाही. वेतन श्रेणीनुसार खात्याचे सिल्वर, गोल्ड, डायमंड आणि प्लॅटिनम असे 4 प्रकार पडले आहेत. कोणत्याही बँकेच्या ATMमधून कितीही वेळा पैसे काढले तरी शुल्क लागत नाही. मागणीनुसार क्रेडिट कार्ड उपलब्ध होतो. 20 लाख रुपयेपर्यंत अपघाती विम्याचे संरक्षण मिळते. विमान अपघाताचा 30 लाख रुपयापर्यंतचा संरक्षण मिळते. वैयक्तिक कर्ज, कार, घर व शैक्षणिक कर्ज घेतल्यास व्याजदरात सूट मिळते. बँकेत लॉकर चार्जेसमध्ये 25% सूट आहे. कर्मचाऱ्यास 2 महिन्याच्या पगाराएवढी ओव्हरड्राफ्ट देण्याची सुविधा आहे. याची अंमलबजावणी गडचिरोली जिल्ह्यातही करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. या मुख्य मागणीबरोबरच 1 नोव्हेंबर 2005 रोजी नंतर नियुक्त प्राथमिक शिक्षकांचे अंशदायी पारिभाषिक निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत कपात झालेल्या हिशोबाचे विवरणपत्र द्यावे, मयत शिक्षकांचे DCPS अंतर्गत झालेल्या कपातीच्या परताव्याचे प्रस्ताव मंजुरीकरिता पाठवावे, 12 वर्ष झालेल्या संपूर्ण शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करण्याचा प्रस्ताव पाठवाव्या आदी मागण्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.